आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
नामदेव हे मराठीत पहिले चरित्रकार व आत्मचरित्रकार. त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत नेला. ते आद्य प्रचारक होते, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध साहित्यिक कवी प्राध्यापक फ मु शिंदे यांनी नांदेडच्या संत नामदेव मराठी साहित्य संमेलनात केले. नानक साई फाउंडेशनच्या वतीने तारीख चार फेब्रुवारी रविवार रोजी नांदेड येथे श्री गुरु ग्रंथ साहिब भवनमध्ये संत नामदेव मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. संमेलनाचे उद्घाटन संत बाबा बलविंदर सिंग जी यांच्या हस्ते झाले. जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, सासवडच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट विजय भाऊ कोलते, माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे, स्न संमेलन अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम, स्वागताध्यक्ष तथा घुमान चळवळीचे मुख्य प्रवर्तक पंढरीनाथ बोकारे, राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचे सदस्य दिनेश शेवटी, विलास सिंदगीकर, नानकसाईचे हरियाणा प्रमुख सरदार तेज तेजिंदर सिंग मक्कर, पानिपत युद्धात शहीद वीरांचे वंशज मराठा जगबीर सिंग पानिपत यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्रंथदिंडीस उत्स्फूर्त प्रतिसाद. संत नामदेव मराठी साहित्य संमेलनानिमित्त रविवारी सकाळी तख्त सचखंड श्री हुजूर साहेब गुरुद्वारापासून संमेलन स्थळापर्यंत ग्रंथदिंडी काढण्यात आली. संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, नानकसाई फाउंडेशनचे प्रमुख पंढरीनाथ बोकारे, शिवा कांबळे, सरदार महेंद्रसिंग पैदल, सतीश देशमुख, संतोष पांडगळे, अश्विनी चौधरी, दिलीप पाटील, प्रफुल्लताई बोकारे, रमेश कोकरे, संगीता भालेराव, नम्रता माने, श्रेयशकुमार बोकारे, काही विद्यार्थी महापुरुषांच्या वेशभूषात होते. स्वागताध्यक्ष घुमान पंढरीनाथ बोकारे यांच्या पुढाकाराखाली पुढाकाराखाली हे संमेलन झाले.